अध्यक्ष महोदय, कोयना धरणातून पाणी सोडण्यासाठी उत्तरात
जयंत पाटील साहेब, लक्षवेधी पुकारा.
अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक चार.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, कोयना कोयना धरणातून पाण्याचं वाटप कसं झालेलं आहे हे दिलेलं आहे उत्तरात. अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसामध्ये कोयना धरणातून पाणी कमी आल्यामुळे कोयना कृष्णा नदी सगळी कोरडी पडली आणि टाकारीचे आणि तिथल्या सगळ्या उपसा योजना सिंचन योजनांचे पंप अध्यक्ष महोदय हळूहळू बंद करण्यात आले आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय सांगली जिल्ह्याचे हक्काचे बत्तीस टीएमसी पाणी ते उपलब्ध करून देणं आणि नदी कोरडी राहून न देणं याची काळजी घेतली पाहिजे. अनुभव यावेळी असा आला की त्या भागातले सगळे लोकप्रतिनिधी आग्रहाने वेगवेगळी विधानं करत होते. एक सन्माननीय खासदार तर म्हटले मी राजीनामाच देतो, काही खासदार आमदार महोदयांचे सगळ्यांचे प्रयत्न झाले आणि त्याचा अनुभव असा आला की राजकीय दबावामुळे पाणी कोयनेतलं सोडलं जात नाही असा समज झाला. आणि दोन पालकमंत्री जे आहेत सातारा जिल्ह्याचे आणि सांगली जिल्ह्याचे यांचं कॉर्डिनेशन नाही किंवा एकमेकाशी संवाद नाही. आणि अध्यक्ष महोदय, यासाठी इथून पुढं पाण्याचं रिलीज करताना सन्माननीय जलसंपदा मंत्र्यांनीच केलेला नाही, त्यामुळं आपण संबंधितांना समज द्यावी. मी काही नावाचा उल्लेख कुणाचा करत नाही, तेही आमचे मित्रच आहेत, पण त्यांना समज द्यावी की असं नसतं. दोन आणि तीन टीएमसी साठी बत्तीस टीएमसी पाण्यावर अन्याय करणं, तुम एखाद्या बाजूला जर तीन टीएमसी पाणी मिळणार असेल तर पुढच्या बत्तीस टीएमसी पाण्याचा सगळंच रोख लावणं हे अध्यक्ष महोदय नाही. धरणात भरपूर पाणी आहे, एवढं पाणी नाहीये की असंही नाहीये की पाणीच नाहीये आणि आता काय करायचं. पण हे या योजना टाकारी, टेंभू, म्हैसाळ योजना या खानापूर, आटपाडी, तासगावचा दुष्काळी भाग, कवठे महांकाळ, जत या भागात पाणी जातं आणि दुष्काळ या काळात आपण जर पाणी दिलं तर मग उन्हाळ्यात फारसं टेन्शन तिथल्या शेतीला येत नाही. म्हणून हा उन्हाळा जुलैपर्यंत काढायचा आहे, त्यासाठी या दुष्काळी भागावर अन्याय होणार नाही. टाकारी कृष्णा नदी कायम भरून राहील, म्हणजे भरून राहील, त्याचं नियोजन योग्य पद्धतीने करावं आणि उपसा सिंचन योजना कृष्णा नदीच्या काठच्या देखील व्यवस्थितपणाने चालतील अशी काळजी शासनाने विशेष बाब म्हणून घ्यावी. ती घेतील का? माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यात लक्ष घालतील का?
माननीय जयंत पाटील साहेबांनी <clears throat> जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित